अरे, कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
नमस्कार, मी मीना केने बोंद्रे, नागपूर विभाग News QRTमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. दिनांक 13 ऑक्टोबर 2025पासून मुंबई येथे होत असलेल्या राज्यव्यापी धरणे आंदोलनाने व्यापक रूप घेतलेले आहे. संपूर्ण राज्यभरातून संयुक्त कृती समितीला मोठ्या प्रमाणात कामगारांमधून पाठिंबा दिला जात आहे. या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अधिक माहिती जाणून घेऊया संयुक्त कृती समितीमधील एसटी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री हनुमंत ताटे यांच्याकडून.
उद्या होणाऱ्या धरणे आंदोलनातील ज्या आर्थिक मागण्या केलेल्या आहेत, या संबंधात प्रशासनाने जी बैठक घेतली, त्या प्रशासनाच्या बैठकीतसुद्धा माननीय उपाध्यक्ष आणि व्यवस्थापक संचालक यांनी या मागण्या योग्य असून त्याची सोडवणूक होण्याच्या कामी मी प्रयत्नशील आहे. त्याचप्रमाणे याच मागण्यावरती माननीय परिवहन मंत्री महोदयांनी बैठक घेतली आहे आणि या बैठकीमधील कृती समितीने उपस्थित केलेल्या आर्थिक मागण्या ह्या योग्य आहेत. शासन सकारात्मक त्याचा विचार करत आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याचा मी प्रयत्न करत आहे, असं सूतोवाच केलं. एकूणच प्रशासन आणि शासन मागण्या ज्या प्रलंबित मागण्या त्या योग्य आहेत, त्या सोडवल्या पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. असं असताना सुद्धा ज्या आर्थिक मागण्यांचे निर्णय झालेत त्याच्या निर्णयाची थकबाकी मात्र कामगारांना अद्याप मिळत नाही. उद्या होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब यांनी जी बैठक घेतलेली आहे, त्या बैठकीतून या आर्थिक मागण्याची जी थकबाकी आहे आणि दिवाळीच्या प्रसंगी जो सहानुग्रह अनुदान आहे इत्यादी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यातून मार्ग निघणं अत्यंत आवश्यक आहे. तसं न झाल्यास कामगारांना नियंत्रण करणं फार कठीण होईल.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह News Qrt या कामगाराच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.